नमस्कार, मी अर्जुन खोत, सिद्धेवाडी. शिपूर गावामध्ये जो ट्रान्सफॉर्मरचा विषय होता तो युवा नेते विज्ञान माने यांनी एका दिवसामध्ये तो सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तो हा DP बसवण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर तेथील गावातील एका भाजपच्या युवा नेत्याने आमच्या या युवा नेत्या विज्ञान माने या युवा नेत्यांना धमकीची भाषा केलेली आहे की सलगरमध्ये जो हल्ला झाला, खंडरजरमध्ये जो हल्ला झाला त्याच्यापेक्षाही भयानक आम्ही हल्ला तुमच्यावर करू आणि अशी धमकीची भाषा दिलेली आहे. आम्ही तुम्हाला अशी जर धमकीची भाषा जर आपण देत असाल तर आम्ही तुम्हाला जशास उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हे आपल्या मिरजेची संस्कृती नाही आहे की आपण एकमेकांना धमकी देऊन आपण विनाकारण एखाद्या गोष्टी श्रेय घेत असाल तर हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि या दिलेल्या या धमकीबद्दल आम्ही SP साहेबांच्याकडे आताच जाऊन निवेदन देणार आहोत आणि काय असेल तो पाठपुरावा करणार आहोत.